घर असो वा शेती, घाला विश्वासाचे कुंपण. राजयोग इंडस्ट्रीज देईल आपल्याला सुरक्षेचे वचन. घर, गोठा, पोल्ट्री फार्म, उद्योग आणि शेतीच्या कंपाऊंडच्या जाळीच्या निर्मितीसाठी पलूस तालुक्यातील एकमेव नाव राजयोग इंडस्ट्रीज. कंपाऊंड जाळी उत्पादक, किर्लोस्करवाडी रोड, आशीर्वाद कॉलनी समोर, पलूस. प्रोप्रायटर योगेश बबनराव जाधव. आमच्याकडे सर्व प्रकारची कंपाऊंडची कामे करून मिळतील. सर्व प्रकारचे खिळे व बायडिंग तार उपलब्ध. संपर्क 8793249002 आणि 9421170453.
आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांनी घेतला सुखवाडी तुंग पुलाचा आढावा. सुखवाडी तुंग या दोन गावांना जोडणाऱ्या कृष्णा नदीवरील पुलाचे काम बरेच वर्षापासून रखडले आहे. याबाबत या परिसरातील असणारे शेतकरी यांच्या अडचणी व ठेकेदाराचे कामाबाबत होत असलेल्या दिरंगाईबाबत शनिवार 15 जून रोजी आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांनी आढावा घेतला. स्वर्गीय डॉक्टर पतंगरावजी कदम यांनी सुखवाडी तुंग ही दोन गावे जोडली जातील, तसेच भिलवडी, चोपडेवाडी, सुखवाडी परिसरातील लोकांना आष्टा सांगलीला जाण्यासाठी जवळचा मार्ग निर्माण व्हावा या उद्देशाने या पुलासाठी 2017 साली विशेष प्रयत्न केले व 2018 साली मंजुरी आणली. त्यानंतर या पुलाचे काम सुरू झाले. काम सुरू होऊन बरीच वर्ष लोटली तरी 2019 व 21 साली आलेला महापूर व कोरोनाचे महाकाय संकटाचा यासारख्या अनेक कारणास्तव हा पूल पूर्णत्वास जाऊ शकला नाही. त्यामुळे हा पूल नेमक्या कोणत्या कारणास्तव रखडला आहे याबाबत सुखवाडी तुंग येथील शेतकरी सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता क्रांतिकुमार मिराजकर, पलूस सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता मोहन पाटील, संबंधित पुलाचे ठेकेदार मिलिंद जाधव यांच्यासोबत आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांनी या पुलाची पाहणी केली व या कामात दिरंगाई का होत आहे याबाबत पुलाच्या दोन्ही बाजूचे शेतकरी, पाटबंधारे अधिकारी व ठेकेदार यांच्याशी चर्चा केली. तसेच हा पूल लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. तत्पूर्वी विद्यमान सरपंच बाळासो यादव व ॲडव्होकेट हेमराज यादव यांनी वेळोवेळी याबाबतचा पाठपुरावा केला. त्यांना आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांनी सहकार्य केले. विश्वजीत कदम यांनीही हा पूल लवकरात लवकर पूर्ण व्हावा यासाठी मोठे प्रयत्न सुरू केले आहेत. त्या पार्श्वभूमीवर शनिवारी या पुलाची पाहणी करण्याकरिता विश्वजीत कदम आले होते. यावेळी त्यांनी सर्वांच्याच अडीअडचणी जाणून घेतल्या व त्यातून योग्य तो तोडगा काढून पूल लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावा यासाठी प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन दिले. यावेळी प्रशासन व शेतकरी यांच्यामध्ये उत्कृष्ट समन्वय घडवून पूल कामात येणाऱ्या अडचणीवर मात करणारे सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक जयाभाऊ नलावडे यांचा विश्वजीत कदम यांनी सत्कार केला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य संग्राम पाटील, सरपंच बाळासो यादव, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य ॲडव्होकेट हेमराज यादव, तंटामुक्ती अध्यक्ष भगवान जगताप, पोलीस पाटील अमृता जगताप, अनिकेत जगताप, नाथाजी पाटील, सचिन जगताप, महेश जगताप, पुष्कराज यादव, विश्वनाथ जगताप, संभाजी जगताप, रामचंद्र गायकवाड, पांडुरंग यादव यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज सुखवाडी या आपल्या साहेबांच्या गावाच्या येत असताना अत्यंत महत्त्वाच्या विषयाकरता आज मी गावातले प्रमुख कार्यकर्ते, गावचे सरपंच गेले अनेक अनेक दिवसांपासून त्यांचा पाठपुरावा होता आणि गावातील सर्व ग्रामपंचायत सदस्य त्यांची इच्छा होती की आता आपल्या सुखवाडी पुलाचं काम हे पूर्ण टप्प्यावर आलेलं आहे आणि पूर्ण होत असताना शेवटच्या अंतिम टप्प्यातलं काम त्याला जलद गतीवर व्हावं, चांगल्या पद्धतीने व्हावं, चांगल्या दर्जेचं व्हावं यासाठी एक आज पाहणी करणं गरजेचं होतं. सुदैवाने यावर्षी सांगली जिल्ह्याला पाऊस चांगला पाहायला मिळतोय. अति पावसाचा त्रासही आपण पाहिलेला आहे, पण खरं पाऊस दुष्काळी तालुक्यांसाठी, सांगली जिल्ह्यातल्या या परिसरासाठी सुद्धा पडणं आवश्यक होतं.